Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण जागतिक हिवताप दिनानिमित्त नांदुरीत जनजागृती रॅलीचे आयोजन. प्राथमिक आरोग्य केंद्र नांदुरी यांच्या वतीने जागतिक हिवताप दिनाचे औचित्य साधून नांदुरी गावात विविध जनजागृती कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद केंद्र शाळेतील विद्यार्थ्यांच्या सहभागातून गावात जनजागृती रॅली करण्यात आली. रॅलीच्या माध्यमातून हिवतापाविषयी माहिती देत नागरिकांमध्ये आरोग्यविषयी जागरूकता निर्माण करण्यात आली. कार्यक्रमात उपस्थित सर्वांनी हिवताप प्रतिबंधासाठी प्रतिज्ञा घेतली. या प्रसंगी LSO Jadhav madam, आरोग्य सेवक श्री PD तारे, आरोग्य सेविका पवार सिस्टर आशाताई, ग्रामपंचायत सदस्य किरणभाऊ अहिरे, शाळेतील शिक्षक, कर्मचारी तसेच गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिवतापाचा फैलाव रोखण्यासाठी स्वच्छता राखणे, डासांची उत्पत्ती होणारी ठिकाणे नष्ट करणे, नियमित तपासणी करणे यासारख्या उपाययोजनांची माहिती कार्यक्रमात देण्यात आली. कार्यक्रमाच्या माध्यमातून नांदुरी गावात आरोग्यविषयी सकारात्मक संदेश पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात आला. किरण अहिरे, कळवण विभागीय संपादक.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.